श्रीराम समर्थ. आपण चातुर्मासानिमित्त रोज थोडंसं चिंतन पाहत आहोत. आज यज्ञश्रीची इच्छा होती, बाबा मला तुमच्यासोबत बसायचंच आहे. काय असतं माहिती आहे का, बालहट्ट, स्त्री हट्ट, राजहट्ट पुरवावे लागतात, हो ना? हां, आपण या चातुर्मासामध्ये आपल्या मानवी जीवनाचा कृतार्थाचा विचार किती महत्त्वाचा आहे आपण तो पाहत आहोत. मी आज एक छोटा प्रसंग सांगणार आहे. आयुष्यामध्ये एक छोटा प्रसंगसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला एक नवीन प्रेरणा देत असतो. बघा, प्रसंग छोटा असतो पण आयुष्यभराची ती प्रेरणा आपल्याला मिळते आणि आपण आपलं जीवन खऱ्या अर्थानं सुधारण्यासाठी आपण कर्तृत्वशील बनतो. काय झालं, एक एक मुलगा ज्याला पोहता येत नाही, हां, तो पाण्यामध्ये पडला आणि बुडू लागला.
ताईने पाण्याच्या बुडू
मोठ्यानं ओरडतोय, अरे कुणी मला वाचवा, वाचवा, वाचवा. एका गृहस्थानं तो पडणारा जो मुलगा आहे, जो वाचवण्यासाठी हाक मारतो आहे, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि पाण्यामधनं बाहेर काढलं.
रस्त्याने मुलगा
प्रसंग कथा छोटी आहे बरं. पाण्यामध्ये बाहेर काढल्यानंतर त्यानं एकच म्हटलं की तुमचे खूप आभार की तुम्ही मला वाचवलं. <laughs> ज्यानं वाचवलं त्यानं एक कटाक्ष, नेत्र कटाक्ष त्याच्याकडं टाकला आणि एकच वाक्य तो बोलला. काय बोलला असेल? आज आपण वाचलो, आपण खरंच आपल्या वाचण्याच्या लायकीचे होतो का, याचा विचार आयुष्यभर कर आणि खऱ्या अर्थानं तुझ्या जीवनाचा क्रम तू ठरव. आपल्या जीवनामध्ये एका कठीण प्रसंगामधनं आपण जर वाचलो असू, आपण सुटलो असू, तर आपण त्या लायकीचे होतो का याचा विचार आपण करावा आणि आपलं जीवन खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं कसं आपल्याला जगता येईल याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. प्रसंग छोटा आहे पण आयुष्यामध्ये खूप देण्यासारखा आहे. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.